काल मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्र बंदला बेकायदेशीर ठरवून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर महाविकास आघाडीतर्फे महाराज्यभर काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरातील गांधी चौकात चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोष सिंह रावत यांच्या नेतृत्वात एक निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला. या मोर्चात बदलापूर येथील घटना आणि नागभीडमधील मनोरुग्णालयावरील अत्याचार यासोबतच महिलांवरील अत्याचाराच्या वाढत्या घटनांविरोधात आवाज उठवण्यात आला. आंदोलकांनी लाडली बहन योजनेअंतर्गत प्रति महिना 1500 रुपये देण्याची व्यवस्था असली तरी महिलांना सुरक्षा देण्यावर जोर दिला. आंदोलनकर्त्यांनी आपल्या तोंडाला काळी पट्टी बांधून शासनाच्या निषेधाची नोंद केली. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश रत्नावार, उपसभापती राजेंद्र कन्नमवार, संचालक किशोर खडसे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे? आपण आतापर्यंत ऐकत होतो उत्तर प्रदेशमध्ये दंगे, आपण मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड, परंतु आता हे महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रात लहान लहान मुली सुरक्षित नाही आहे आणि महाराष्ट्रात जे काही घडत आहे, बदलापूरची घटना घ्या, बदलापूरमध्ये आज किती भयंकर झालेला आहे. तिकडचा पहा, आमच्या नागभीड पहा, नागभीडमध्ये एक मंदबुद्ध मुलीवर चार नरधावांना बलात्कार केला. आरमोरीची घटना, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे सुरू आहे. आणि आम्ही महाराष्ट्राचं पहिले मोठे ताट मानानं नाव घेतो आहोत, छत्रपती शिवाजीचा महाराज, बाबासाहेब आंबेडकराचा महाराज. पण आज महाराष्ट्राची गत हे कशी होत आहे आता सगळ्यांना दिसून येत आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही मूक मोर्चा केलेला आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं प्रत्येक आमच्या नेत्याच्या आदेशानुसार आम्ही आज या ठिकाणी मूक निदर्शनं दिलेले आहेत. त्याप्रमाणे आदेश झालेला होता का 24 तारखेला पूर्ण महाराष्ट्र बंद आहे, परंतु कोर्टाच्या न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आम्ही शांत बसलेलो आहोत आणि त्याचा सन्मान करत आहोत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी मूक निर्देशना देत आहोत. देशात हे जे काही घडत आहे ते घडायला नको. आणि आमची एक मागणी आहे मूलवंशांची की पॉर्न व्हिडिओ हे बंद करायला पाहिजे. कोरोनाच्या काळात शिक्षण आपण मोबाईलला घेत होतो, परंतु आजची परिस्थिती ती राहिलेली नाही आहे. म्हणून पॉर्न व्हिडिओ हे बंद करायला पाहिजे. त्याच्यात समाजात गंदगी निर्माण होत आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक शाळेत CCC कॅमेरे लावणं अत्यंत आवश्यक आहे. कमीत कमी त्याच्यात पाहून नियंत्रण ठेवण्यात येते. कुठं जात आहे महाराष्ट्र माता.
ब्युरो NEWS7 Marathi, मूल, चंद्रपूर.